नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. उत्तर सोलापूर तालुक्यातील खेड नावाच्या गावामधील ही एक घटना घडली आहे मित्रांनो. हृदयाला पिळवून टाकणारी ही घटना घडली. भालेराव नावाचे कुटुंब आज पोटाची खळगी भरत असताना पुण्यामध्ये त्यांचा अंत झाला. सोलापूर जिल्ह्यातील खेडेगावात राहणारी ही जी भालेराव कुटुंब आहे, कोरोनानंतर परिस्थिती डाऊन झाली. परिस्थिती डाऊन झाली असताना पोट कसे भरायचे, सोलापूरमधील काम त्यांचं बंद झालं. ते मिस्त्रीचे काम करत असताना त्यांना कोणीतरी सांगितले की पुण्यामध्ये पोट भरण्यासाठी साधनं खूप आहेत, तिथे या. तर ते पोटाची खळगी भरण्यासाठी काही दिवसांपूर्वी पुण्याला जातात आणि तिथे भाड्याने एका पत्र्याच्या शेडमध्ये राहतात मित्रांनो. तिथे त्यांचा अंत झाला मित्रांनो. एकाचा नाही, अख्ख्या कुटुंबाचा शेवट झाला मित्रांनो. मित्रांनो, काय झालेलं आहे की ते ज्या घरात राहत होते त्या घराच्या वर पत्रे होते आणि महावितरणचं जे वायर जातं ते वायराचं जे पत्र्याला घर्षण झाल्यामुळे तो करंट त्या पत्र्यात उतरला गेला. आणि मित्रांनो, ते भालेराव कुटुंब म्हणजे ते जे कर्ते आहेत ते सकाळी उठल्यानंतर आंघोळीसाठी गेले आणि तिथे तार बांधले असताना त्या तारावर त्यांचा टावेल होता. ते टावेल घेण्यासाठी गेले असताना त्यांना करंट लागला मित्रांनो. त्यांना करंट लागला, त्यांचा आवाज ऐकून त्यांची पत्नी गेली मित्रांनो. पत्नीने देखील त्यांना स्पर्श केला, तिला देखील करंट लागला. आणि त्या दोघांचा आवाज ऐकून त्यांचा मुलगा इकडे तिकडे फिरत असताना त्यांना आवाज ऐकून तो पटसरी पळत गेला आणि त्याला देखील तिथे शॉक लागला मित्रांनो. डोळ्याची पापणी लवती न लवती तोच तरच काही क्षणात तीन मृत्यू काळाने घाला घातला. तिघेही खाली दिसते तुम्हाला त्या फोटोमधील, तिन्ही मृत्यू जाग्याला कोसळले गेले मित्रांनो. भालेराव कुटुंबावर एवढी परिस्थिती डोंगरासारखी घसरली असताना मित्रांनो, त्यांना खूप मदतीची गरज आहे. सोलापूर येथील खेड गावातील ते राहणारे रहिवासी आहेत. तिथे देखील त्यांचं घर हे म्हणजे एखाद्या आपल्या गायरान भाग असतो तिथेच त्यांनी वास्तव्यास केलेले हे जमीन आहे. तर त्यांच्या पाठीमागे त्या भालेरावाची आई आणि त्यांची एक मुलगी आहे. मुलगी लहान 10 वर्षाची आहे. त्यांना खूप मदतीची गरज आहे मित्रांनो. तरी सोलापूर जिल्ह्यातील काही आमदार असतील आणि काही खासदार असतील यांनी मतासाठी घरापुत्र आलेत, परंतु त्यांना हात जोडून विनंती आहे की त्यांनी आता ह्या कुटुंबाला सावरण्यासाठी एक वेळ त्यांची भेट घ्यावी आणि त्यांना मदतीचा हात द्यावा अशी अपेक्षा भालेराव कुटुंबाकडून होत आहे मित्रांनो. तरी सर्वांनी याची विनंती घ्यावी आणि आमदार आणि खासदार जे पण असतील त्यांनी एक वेळ ह्या भालेराव कुटुंबाला भेट घ्यावी आणि त्यांना मदतीचा हात द्यावा, तर ते कुटुंब सावरलं जाईल मित्रांनो. नाहीतर हे भालेराव कुटुंब रस्त्यावर येईल. त्यांची एक मुलगी आहे, तिला आधाराची गरज आहे. मित्र, जय शिवराय मित्रांनो.